नमस्कार, Anjaligadgils channelमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत. नवरात्रात किंवा इतर अनेक वेळा आपल्याला उपास असतात. उपासात सुद्धा ice cream प्रेमी लोकांना ice cream खावंसं वाटतं, म्हणून आज मी तुम्हाला दाखवतीये वऱ्याचं तांदूळ किंवा भगरीचं ice cream. भगरीच्या ice creamची रेसिपी नाशिकचे शेफ आशुतोष पंडित ह्यांची आहे. ते अतिशय उत्तम रेसिपीज करतात, सहज सोप्या, आणि त्या आमच्याबरोबर शेअर करतात. त्यांच्या आणखीनही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ह्यासाठी मी घेतलं आहे अर्धा लिटर दूध, चार टेबलस्पून साखर, दोन टेबलस्पून वऱ्याचे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत, तीन टेबलस्पून मिल्क पावडर घेतली आहे, काजू बदाम, वेलची पूड आणि केशर. मी गॅसवर आपलं अर्धा लिटर दूध उकळायला ठेवलं आहे. त्याला उकळी आली की मी बाकीचे इन्ग्रेडियंट्स त्यात घालणार आहे. आपण घेतलेले मापाचे वऱ्याचे तांदूळ धुवून घेतलेले आहेत, ते गॅसवरच्या उकळत्या पाण्यात घालून ते मध्यम शिजवून घ्यायचे आहेत. गॅसवर मी एक वाटीभर पाणी उकळायला ठेवलं आहे, त्याला छान उकळी फुटली आहे. आता मी आपली मापाची भगर त्यात घालून घेणार आहे आणि ती थोडीशी अर्धवट शिजवून घेणार आहे. भगर शिजून दाणे असे टपोरे दिसायला लागतात, मग गॅस बंद करायचा आणि एखाद्या मिनिटांनी वरचं सगळं पाणी वेळून टाकायचं. आपल्या दुधाला उगळी उकळी फुटल्यावर गॅस बारीक केलाय. आता मी ही आपली मोजलेली साखर घालतीये, मोजलेलं मिल्क पावडर घालतीये आणि आता हे दूध छान आटायला ठेवायचंय व्यवस्थित ढवळून. आपण कधीही जेव्हा दूध आटायला ठेवतो तेव्हा थोडंसं मोठं पातेलं घ्यावं आणि त्याच्यात जरासा डाव घालून ठेवला तर दूध कधीही उतू जात नाही. आता हे आपण मिल्क पावडर घातल्यामुळे लवकर दूध आटेल आणि त्याला घट्टपणा लवकर येईल. आता जी ही जी थोडी अर्धवट फुललेली किंवा शिजलेली भगर आहे ती आपण सगळी त्या दुधात घालायची आहे. ती मी अशी ह्या दुधात सोडून घेतली. नुसत्या उकळत्या दुधात जरी आपण ती भगर टाकली तरी ती शिजते, म्हणजे धुतलेली, पण ती खाली लागण्याचा संभव असतो. अशी आपण वेगळी अर्धवट शिजवून घेतली की दूध तळाला लागण्याचा काही प्रश्न राहत नाही. सतत ढवळत राहायचंय. ढवळून ढवळून एका ते ठराविक कन्सिस्टन्सी एवढं घट्ट झालं की मग गॅस बंद करायचा आहे. हे उपासाचं ice cream असल्यामुळे मी ह्यात बाकी काही घातलं नाही आहे, पण तुम्ही यात व्हॅनिला इसेन्स, कोको पावडर असंही घालू शकता. वर तुम्ही चॉकलेट सॉस घालूनही सर्व करू शकता किंवा आणखीनही वेगवेगळी व्हेरिएशन तुम्ही ह्याच्याबरोबर करू शकता. फ्रूट्स घालू शकता.
आपण त्यात घातलेली भगर हे बघा अशी छान शिजली आहे. ह्या स्टेजला आपण गॅस बंद करू शकतो. थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे. पूर्ण गार झालं की मग ते मिक्सरमधून फिरवायचं आहे. मी साई सकटच दूध घेतलेलं होतं, तुम्ही वेगळं क्रीमही त्यात घालू शकता. मिक्सरमध्ये गार झाल्यावर सगळं फिरवलं आहे, त्याची अशी स्मूथ छान पेस्ट झाली आहे. आता त्याच्यामध्ये आपण घेतलेलं हे वेलची आणि केशर आहे ते घालून टाकते. मिश्रण अतिशय छान झालेलं आहे, हवा तेवढा दाटसरपणा आलेला आहे. आता हे जे आपले काजू बदामाचे काप आहेत ते मी त्यात निम्मे घालणार आहे आणि निम्मे सेकंड स्टेजला वरून घालायला ठेवणार आहे. हे आपण अल्युमिनियमच्या भांड्यात सेट करू शकता. मी ते आपल्या अमूलच्या आईस्क्रीमच्या भांड्यात ओतून फ्रीझरमध्ये सेट करायला ठेवणार आहे. दोन तासात सेट झालेलं आईस्क्रीम चमच्यानी काढून मी ते घोटणार आहे. तुमच्याकडे बीटर असेल तर बीटरनीही घोटून परत दोन तास सेट करू शकता. तुम्हाला नक्की आवडेल, नक्की करून बघा. अनेक रेसिपीज आणि माहितीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद. पुन्हा भेटू लवकरच.